नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या आम्ही शिवाजी महाराजांची जयंती कधी साजरी करतो एकोणीस फेब्रुवारीला महात्मा गांधीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची चौदा एप्रिलला आणि आमच्या आजीची माहितीच नाही वावर कोण ठेवलं आज घर कोण बांधलं आज लग्न कोण केलं आज ध्यानात कोण राहिले शिवाजी महाराज डॉक्टर आंबेडकर महात्मा गांधी काय कारण काय कारण एकच आहे हे लोक समाजासाठी जगले म्हणून समाजाच्या आठवणीत राहिले आमच्या आज्यानं कधी घरपट्टी भरली नाही भाडव्याना कधी नळाला तोटी नाही लावली हरामखोराना बर एवढ्यालाच सैन्य राहिलं तर घराच्या पुढे दगड ठोठ होऊन याला हे घराच्या पुढे दगड करून ठेवते काय काय का असा उचलून डोक्यात घातला पाहिजे सरपंचा दगड नाही म्हणजे लाज वाटायला पाहिजे लोकांच्या रस्त्यात आम्हाला काठी याचायचे सांगितले की दगड टाकायचे सांगितले हेच कुचित लोक मी काल एका गावात पाहिलं मी शपथ खाऊन अशी लांबी लचक लाईन लावली होती दगडाची तर आणि अशी लाईन लावली आराम करत ना होऊ याला हे कधी उभ्या आयुष्यात अशाने सुधारायचे नाही म्हणून सरपंचांनी त्यांना सुधारायचं आणि गुरुजीचं काम जसं सरपंचाचं काम आहे तसं महाराज मी बोललो तसं महाराज लोकाचं बी काम आहे महाराज लोकांवर अजून लोकांची श्रद्धा आहे निष्ठा आहे तुम्ही सांगितलं ते लोक अजून ऐकत आहे म्हणा मम म्हणले मम लाव डोळ्याला पाणी लावलं डोळ्याला झोपला होता काय त्या वाचून काय पडलं नाही पण ऐकत आहे अजून एक गोष्ट मला त्या गोष्टीचा राग नाही पण ह्या समाजाला तुला मोक्ष मिळल हे सांगून काही उपयोग मला त्याला राग नाही नीट समजून घ्या यांना तुम्हाला मोक्ष मिळून तुम्ही असं करा म्हणल्यान करते काही नाही यायचं पंधरा रुपये किलोनं प्लास्टिक घेतलं तरच हे बाजूला नाही तर नाही म्हणून मोक्ष यांना सांगून उपयोग नाही संसार कसा चांगला करायचा हे शिकायचं आहे शेती कशी चांगली करायची चा, हे शिकायचं आहे ते मोक्ष नको मोक्षच पाहून घेऊ आम्ही तुम्हाला अजून एक शेवटचं उदाहरण सांगतो साहेब आम्हाला परमार्थात काय सांगितलं लोकाला तुम्ही शब्द ऐकला असेल कधी अनंत कोटी ब्रह्मांड नायक देवाचं नाव आहे है का किती कोटी अनंत कोटी ब्रह्मांड नायक त्याला सापडा त्याला बजा म्हणे आता तुम्ही कधी त्याचा विचार केला का असं फोडून पाहिलं का त्याला आम्हाला कोटीच माहीत नाही एक कोटी माहीत नाही अनंत कोटी काय ब्रह्मांड ब्रह्मांड कशाला म्हणते माहितीये का भारतासारखे चारशे देश मिळून एक पृथ्वी अशा हजारो पृथ्वी हजारो चंद्र हजारो सूर्य हजारो राहू केतू मिळून एक ब्रह्मांड आणि असे अनंत कोटी ब्रह्मांड त्याचा देव मालक त्याला सापडा म्हणते इथे ग्रामसेवक सापडत नाही <laughs> इथे सेक्रेटरी सापडत नाही इथे तलाठी सापडत नाही हो कधी सापडायचा मग अनंत कोटी ब्रह्मांड नायक सापडायचे सूत्र काय आहे आपल्या आईबापाशी आपल्या बायका आपल्या शेतात आहे आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपल्या गावात आहे जळी स्थळी काष्टी पाशाने सांगितलं ना मग जळी स्थळी काष्टी पाशाने सांगितलं तर आमच्या शेतात नाही का लेकरं लेकरावाळात नाही का कशाला तिकडे जायची गरज आहे आम्हाला तुळजापूरला जाऊन साडी वाहती आणि पोरीच्या ड्रेससाठी हेड हेडमास्तरने भांडणं करती बुटाला आणली पाहिजे ना <laughs> ही आपली तुळजा भावनी इथे आहे ना हिला घ्या ना हे जोपर्यंत आम्हाला कळणार नाही पंधरा किलोमीटर गाव होते सावतामाळ्याचं फक्त पासून एकदा मी गेले नाही महाराज पंढरपूरला संत पंढरपूरला गेले नाही पंधरा किलोमीटर गाव त्यांना विचारलं तुम्ही पंढरपूरला जात नाही मग देऊ कसं भेटल ते पण महागाय काम आहे त्याची असली गरज नाही नाही म्हणे तो यायचं नाही तू जायचं नाही मग भेट मला काही घेणार नाही म्हणजे त्याच्याशी म्हणे मग तो हा देव महाराजांनी तिथं सांगितले का ओळीत कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी माझा देव इथंच आहे मग सावता महाराजाचा देव जर कांदा दे। मुळ्या भाजीत हे तर देव देव आहे हा ग्रामसेवकाचा देव कशात आहे मास्तरचा देव आहे शेतकऱ्याचं देव कशाचे म्हणून नाराज नाही होताना जे काम आपल्या नशिबाला आलं ते काम मनापासून करा दुसरा काय करतो तिकडे पाहू नका आपण आपल्या कामावर नाराज होतो आणि आपल्या संसाराचा नाश करून होतो आमच्या आई बाप्पाने सांगितलं थेंबे थेंबे तळे मी उलट पाहतो जर थेंबे थेंबे तळे साचे हे खरं आहे तर थेंबे थेंबे तळे आटे हे बी खरंय म्हणून पै पैला जपा फालतो धंदे डोक्यातून काढून टाका एवढ्यानं काय होतं तेवढ्यानं काय होतं नाही होत लय होत आणि आता लय झालं आत्ती झालं आत्ती म्हणून पागल नाटक जातीपातीचे नाटक विनाकारांचे भांडण नाही करताना आपलं गाव आपल्या सोयीनं राहायचं ज्ञानेश्वर माउलीने सांगितलं आपली आपण सोडवणूक करा तसं आपल्या गाव आमदार खासदाराच्या भरविश्यावर अजिबात राहायचं नाही सात हजार आमदार झाले आतापर्यंत महाराष्ट्रात किती सात हजार किती झाले सात गाव बी चांगले नाही झाले त्याच्या त्यांचे बी गाव नाही झाले त्यांचे नाही झाले तुमचे करते म्हणून माझे हात जोडून विनंती आहे आपसातले हेवे दावे सोडून द्या भांडणं तिरणं सोडून द्या आपल्याला इथंच जगायचं इथंच मरायचं इथंच आपले लेकरं लहानचे मोठे व्हायचे ह्या गावासाठी आपल्याला काय चांगलं करता येईल ते आपण सगळ्यांनी मिळून करा करताना अशी आशा आहे योगायोगाने सरपंचाला पण हौश आहे तुमची ग्रामसेवक बी बिचारा गरीब हे चांगला करताना तुम्ही माझंच गाव काय चांगलं झालं तुमचं गाव माझ्यापेक्षा चांगलं हो मी माझ्या डोळ्याने पाहू कानाने ऐकू तेव्हाच मी मरो अशी देवाजवळ प्रार्थना करतो जय हिंद जय महाराज